नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत मोस्ट इम्पॉर्टंट म्हणी, ज्या प्रत्येक स्पर्धा परीक्षेमध्ये विचारले जातात. क्रमांक 1, आयत्या बिळावर नागोबा. तर या म्हणीचा अर्थ आहे, एखाद्याने स्वतःकरता केलेल्या गोष्टीचा आयता फायदा घेण्याची वृत्ती असणे. 2, ईश्वर जन्मास घालतो त्याच्या पदरी शेर बांधतो. तर या म्हणीचा अर्थ आहे, जन्मास आल्याचे पालन पोषण होते. म्हणी क्रमांक 3, उकराल माती तर पिकतील मोती. तर या म्हणीचा अर्थ आहे, मशागत केल्यास चांगले पीक येते. क्रमांक 4, उंदीर गेला लुटी आणायला दोन मुठी. म्हणीचा अर्थ आहे, प्रत्येक मनुष्य आपल्या क्षमतेनुसार काम करतो. क्रमांक 5, उडत्या पाखराची पिसे मोजणे. तर या म्हणीचा अर्थ आहे, अगदी सहज चालता चालता एखाद्या अवघड गोष्टीची परीक्षा करणे. म्हणी क्रमांक 6, एका खांबावर दोरखा. तर या म्हणीचा अर्थ आहे, एकाच व्यक्तीवर सर्व जबाबदार असणे. क्रमांक 7, एका पिसाने मोर होत नाही. या म्हणीचा अर्थ आहे, थोड्याशा यशाने हुरळून जाणे. म्हणी क्रमांक 8, एका मानेत दोन तलवारी राहत नाहीत. तर या म्हणीचा अर्थ आहे, दोन तेजस्वी माणसे गुणागोविंदाने राहू शकत नाही. क्रमांक 9, कधी तुपाशी तर कधी उपाशी. तर या म्हणीचा अर्थ आहे, सांसारिक स्थिती नेहमी सारखी राहत नाही. म्हणी क्रमांक 10, कर नाही त्याला डर कशाला. तर या म्हणीचा अर्थ आहे, ज्यांनी काही गुन्हा किंवा वाईट गोष्ट केली नाही त्यांना शिक्षा होण्याचे भय कशाला बाळगायचे. म्हणी क्रमांक 11, गळ्यात पडले झोड हसून गेले गोड. तर या म्हणीचा अर्थ आहे, गळ्यात पडल्यावर वाईट गोष्टीसुद्धा गोड मानून घ्यावा लागते. म्हणी क्रमांक 12, गाढवाला गुळाची चव काय. तर या म्हणीचा अर्थ आहे, ज्याला एखाद्या गोष्टीचा गंध नाही त्याला त्या गोष्टीचे महत्त्व कळू शकत नाही. क्रमांक 13, घरोघरी मातीच्या चुली. तर या म्हणीचा अर्थ आहे, एखाद्या बाबतीत सामान्यतः सर्वत्र सारखी परिस्थिती असणे. म्हणी क्रमांक 14, चार जणाची आई बाजेवर जीव जाई. तर या म्हणीचा अर्थ आहे, जबाबदारी अनेकाची असेल तर काळजी कोणीच घेत नाही. क्रमांक 15, चार दिवस सासूचे चार दिवस सुनेचे. तर या म्हणीचा अर्थ आहे, प्रत्येकाला अनुकूल परिस्थिती येते. क्रमांक 16, जानवे घातल्याने ब्राह्मण होत नाही. म्हणीचा अर्थ आहे, बाह्य देखावाने माणूस ज्ञान होत नाही. क्रमांक 17, ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. तर या म्हणीचा अर्थ आहे, जो आपल्यावर उपकार करतो त्या उपकारकर्त्याचे स्मरण करून गुणगान गावे. म्हणी क्रमांक 18, झाकली मूठ 1.25 लाखाची. तर या म्हणीचा अर्थ आहे, व्यंग नेहमी झाकून ठेवावे. क्रमांक 19, ढवळ्या शेजारी पवळ्या बांधला, वाण नाही पण गुण लागला. तर या म्हणीचा अर्थ आहे, वाईट गुण मात्र लवकर लागतात, म्हणजेच वाईट माणसाच्या संगतीने चांगला माणूसही बिघडतो. म्हणी क्रमांक 20, तरण्याचे कोळसे म्हाताऱ्याला वळसे. तर या म्हणीचा अर्थ आहे, अगदी उलट गुणधर्म दिसणे.
21, तळे राखील तो पाणी चाखील. अर्थ आहे, ज्याकडे एखादे काम सोपवले त्याच्यापासून काहीतरी फायदा करून घेणारच. म्हणी क्रमांक 22, ताकापुरते रामायण. तर या म्हणीचा अर्थ आहे, एखाद्याकडून आपले काम होईपर्यंत त्याची खुशामत करणे. म्हणी क्रमांक 23, दगडापेक्षा वीट मऊ. तर या म्हणीचा अर्थ आहे, मोठ्या संकटापेक्षा लहान संकट कमी नुकसानकारक ठरतो. म्हणी क्रमांक 24, 10 गेले 5 उरले. तर या म्हणीचा अर्थ आहे, आयुष्य कमी उरणे. म्हणी क्रमांक 25, दात कोरून पोट भरत नाही. तर या म्हणीचा अर्थ आहे, मोठ्या व्यवहारात छोटीशी काटकसर करून काही उपयोग होत नाही. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. आतापर्यंत चॅनलला जॉईन झाला नसेल तर सर्वात प्रथम चॅनलला जॉईन करा. धन्यवाद.